नमस्कार, अनुभूतीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण पाहणार आहोत की तुमची आजची ऊर्जा काय आहे आणि काय मार्गदर्शन आहे. Forgiveness, confusion, isolation, rejection. Two of Pentacle, Strength, Four of Cup, King of Pentacle, Ace of Sword, Death, Nine of Cup, Ten of Sword. Bottom of the डेकचं card आहे सिक्स ऑफ पेंटॅकल.
तुम्ही माफ करत आहात किंवा माफी मागत आहात अशी तुमची ऊर्जा आहे आणि त्यामुळे खूप मोठे बदल आता होणार आहेत. ही तुमची प्रार्थना तुमच्या आयुष्यात मोठे बदल करत आहे. लवकरच हे बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिसतील आणि ते सत्य समोर येईल, ते वास्तव तू तुमच्या समोर येईल, ज्यातून तुम्हाला पुढे जाणं सोपं जाईल. हे जे बदल तुमच्या आयुष्यात घडतील त्यामुळे तुम्हाला नवीन विचार मिळेल आणि काहीतरी नवीन कल्पना, नवीन विचार तुम्हाला सुचल्यामुळे त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. कन्फ्युजनवाली, भ्रमितवाली जी स्थिती होती त्या स्थितीतून तुम्ही आता बाहेर पडत आहात. तुम्ही तुमच्याकडे आता ती ताकद आलेली आहे किंवा तुम्ही तुमची शक्ती ओळखलेली आहे आणि यामुळे जी भ्रमित स्थिती तुम्हाला त्रास देत होती, तुमचा लक्ष वेधून घेत होती किंवा लक्ष विचलित करत होती तुमच्या कामापासून किंवा जे काही तुम्ही करत आहात त्यातून तुमचं लक्ष जे विचलित करण्याचं काम ही भ्रमित स्थिती करत होती तिचा अंत होत आहे. तुमच्या आयुष्यात परिवर्तन येत आहे हे ह्या दोन्ही कार्डमधनं स्पष्ट दिसत आहे. आयसोलेशन, फोर ऑफ कप आणि खाली आहे नाईन ऑफ कपचं कार्ड. म्हणजे जी स्थिती तुम्हाला निराश करत होती किंवा ह्या भ्रमित स्थितीमुळे तुम्ही पुन्हा पुन्हा हताश, निराश होत होता आणि स्वतःला जे तुम्ही एकटं करून घेतलं होतं त्या तुमच्या स्थितीतून तुम्ही बाहेर पडत आहात आणि तुमची कसली ना कसली इच्छा जरूर पूर्ण होत आहे. आता तुम्ही खुश आहात, आनंदी आहात आणि तुम्हाला एक कॉन्फिडन्स, आत्मविश्वास तुमचा वाढलेला आहे. ही तुमची आयसोलेशनची ऊर्जा, फोर ऑफ कपची ऊर्जा ही तुमची आधीची ऊर्जा असू शकते जेव्हा ह्या भ्रमित स्थितीमुळे तुम्ही त्रस्त होतात. पण आता परिवर्तन आल्यामुळे बऱ्याचशा गोष्टीतून मार्ग मिळत आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होत आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की आता लवकरच आपली कामं सगळी होणार आहेत. नाईन ऑफ कपचं हे कार्ड म्हणजे इच्छापूर्तीचं कार्ड आहे, म्हणजे नक्कीच आज तुम्हाला काही ना काही असा मार्ग मिळालेला आहे ज्यातून तुमची इच्छा पूर्ण होत आहे. रिजेक्शन, किंग ऑफ पेंटॅकल आणि टेन ऑफ स्वॉर्ड he card सांगतायत की जिथे कुठे तुम्हाला रिजेक्ट रिजेक्शन मिळालं होतं, तुम्हाला नाकारलं गेलं होतं, म्हणजे तुम्ही खूप काही केलं पण तरी लोकांनी असं बोलून बोलून तुमच्या मनात तसे विचार आणून दिले की तुम्ही काहीच करू शकत नाही किंवा तुमची जी क्षमता आहे ती त्यांनी ओळ ओळखून सुद्धा तुम्हाला ती स्वतःला ओळखता येऊ नये याकरिता तुम्हाला शब्दांचे वार करून तुम्हाला जे भ्रमित केलं गेलं, इथे भ्रमित स्थिती खूप जास्त आहे जी तुमची आधीची ऊर्जा असू शकते. तर ती जी नकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे पाठवली गेली तिचा अंत होत आहे. इथे डेथ कार्ड सुद्धा तेच सांगतंय, भ्रमित स्थितीचा अंत होत आहे. हे सुद्धा रिजेक्शनचं कार्ड सुद्धा हेच सांगतंय की ती नकारात्मक ऊर्जा जी होती, जी तुम्हाला सांगत होती तुम्ही काहीच करू शकत नाही, किंवा ही तुमच्या आतली अशी ऊर्जा होती की जी तुम्हाला काही करण्यापासून थांबवत होती. स्वतःच स्वतःला जर तुम्ही हे मी नाही करू शकत अशी जी तुम असा जर तुमचा कुठे विचार असेल आणि तुम्ही त्यामुळे पुढे जायला तयार नसाल किंवा अनेक कामांमध्ये तुम्ही ते साहस दाखवू शकत नसाल, तर आता तुम्ही तयार आहात पुढे जाण्यासाठी. आता तुमची ऊर्जा किंग ऑफ पेंटॅकलची आहे. ही अशी ऊर्जा आहे जिथे तुम्ही संपन्न आहात, तुम्हाला माहिती आहे, तुमच्याकडे ज्ञान आहे, तुमच्याकडे पैसा आहे, सं संपत्ती आहे किंवा तुम्ही समृद्ध आहात असं आपण म्हणू आणि प्रगतीच्या दिशेने तुम्ही पुढे जात आहात. हा पिवळा रंग प्रगतीचा आहे. तुम्ही तुमचं जे काही कार्य करत आहात त्यात जरी तुम्हाला खूप ना नाकारलं गेलं असलं, खूप संघर्ष किंवा खूप नकारात्मक ऊर्जेतून जाऊन आता कुठे तुम्हाला हे जर पद प्राप्त झालेलं असलं तर आता तुम्ही अनुभवी झालेले आहात. तुम्हाला तुमचा आत्मविश्वास आता चांगला आहे, त्यामुळे ह्या नकारात्मक ऊर्जेवर तुम्ही विजय प्राप्त केलेला आहे. तुम्ही आता लोकांना देण्याची क्षमता ठेवता. तुमच्याकडे आता अशी सकारात्मक ऊर्जा निर्माण तुम्ही तुमच्या झालेली आहे किंवा तुमचे विचार आता इतके सकारात्मक झालेले आहेत की तुम्ही दुसऱ्यांना वाईट स्थितीत मार्गदर्शन करू शकता. त्यांच्या हालाकीच्या परिस्थितीत किंवा ज्यांना मदत आवश्यक आहे अशा लोकांना तुम्ही मदत नक्की कराल अशी क्षमता आता तुमच्यात आहे. आणि तुम्हाला हे सुद्धा ओळखता येतं की कोण मुद्दामून करतंय, कोण खरोखरच कोणाला गरज आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येत असल्यामुळे तुम्ही योग्य माणसाला बरोबर मदत करता. आणि ज्या लोकांनी तुम्हाला भ्रमित करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी तुम्हाला नाकारलं, ज्यांनी तुम्हाला न नकारात्मक करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, अशा लोकांना किंवा अशा तुमच्या ऊर्जेला तुम्ही माफ केलेलं आहे. तुम्ही स्वतःला माफ केलंय आणि ईश्वराने सुद्धा तुम्हाला माफ केलेलं आहे. ज्या काही चुका तुमच्याकडून झाल्या त्याबद्दल तुम्ही कदाचित ईश्वराकडे प्रार्थना करत असाल, माफी प्रार्थना तुमची रोज चालू असेल आणि यामुळे तुमच्या आयुष्यात लवकरच खूप मोठे बदल होतील. तुमची शक्ती तुम्ही ओळखाल आणि खूप मोठं परिवर्तन ये होईल येत आणि इच्छासुद्धा, स्वप्न तुमची पूर्ण होतील. आत्तासुद्धा तुमची अनेक स्वप्न पूर्ण झालेली आहेत. तुम्ही आत्तासुद्धा खूप चांगल्या ऊर्जेमध्ये आहात. ही जी काही भ्रमित स्थिती किंवा नकारात्मक ऊर्जा आणि नंतर माफी माफी मागणं वगैरे, ही तुमची नकारात्मक ऊर्जा आधीची आहे. आता तुम्ही सगळ्यांना माफ केलेलं आहे. तुम्ही स्वतःसुद्धा माफी मागत आहात. आणि मुख्य हेच आहे की सगळ्यांची माफी मागणं आणि सगळ्यांना माफ करणं. माफी मागायला मुद्दामून कोणाकडे जायला नको, पण आपण आपल्या मनात जर सगळ्यांना माफ केलं तर आपल्याला मार्ग मिळत जातो आणि आपण स्वतःलाही माफ करणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपण स्वतःलाच खूप अनेक वेळा काही कारणांनी त्रस्त करत असतो. अनेक चुकांकरिता आपण स्वतःला खूप कडक शिक्षा देत असतो आणि त्यामुळेच आपण अशा आयसोलेशनच्या ऊर्जेमध्ये अनेक वेळा कुठच्या ना कुठच्या कारणामुळे राहत असतो. आता तुम्ही या सगळ्यातून बाहेर आलेले आहात, तेव्हा तुमची शक्ती तुम्ही जर आता ओळखलीच आहे तर प्रगतीच्या दिशेने तुम्ही पुढे जा. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. ह्याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.